नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतमध्ये गावठी पिस्टल जप्त. जत येथील मार्केट यार्ड जवळील पेट्रोल पंपाजवळ संशयित आरोपी मारुती उर्फ बबलू श्रीमंत गलांडे, वयवर्ष तीस, राहणार विठ्ठलनगर जत याच्याकडे देशी बनावटीचं पिस्टल आढळून आल्यानं त्यास पोलिसांनी अटक केली आहे. गलांडे याच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीचं एक देशी बनावटीचं स्टील बॉडी असलेलं पिस्टल, त्यास हॅमर ट्रिगर व ते खोलण्याची सोय असलेला स्क्रू, मॅगझिन असलेली त्यास चॉकलेटी रंगाची प्लॅस्टिकची ग्रीप असलेली प्लिस पिस्टल व तीस हजार रुपये किमतीची एक काळ्या रंगाची हिरो कंपनीची दुचाकी एम एच दहा डी एन अडतीस झिरो सात जप्त केली आहे. बेकायदा बिगरपरवाना हत्यार बाळगल्याप्रकरणी भारतीय शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम तीन पंचवीस प्रमाणे गलांडे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. गलांडे यास अटक करण्यात आली असून अधिक तपास जत पोलीस करत आहेत.